Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला खोकला, केस गळती, अॅसिडिटी किंवा चेहऱ्यावर डाग पडले आहेत का? मग डॉक्टरकडे धाव घेण्याआधी या आजीबाईंच्या जादुई घरगुती टिप्स नक्की वापरून बघा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक एक, खोकल्यासाठी हळद दूध. सर्दी खोकला झाला की लोक सांगतात हळद दूध पे. हे ऐकून ऐकून कंटाळा आला का? पण खरंच एक ग्लास गरम दुधात अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर मिरे टाका. रात्रभर झोपताना प्या, दुसऱ्या दिवशी फरक जाणवतो. टीप क्रमांक दोन, केस गळतीवर कांद्याचा रस. केस गळतायत का? मग कांद्याचा रस तुमचं उत्तर आहे. कांदा किसून त्याचा रस काढा, थोडा गरम करून मुळांमध्ये लावा आणि तीस मिनिटांनी धुवून टाका. आठवड्यातून दोन वेळा करा. टीप क्रमांक तीन, डोळ्याखाली काळसरपणा कमी करण्यासाठी काकडी. डोळ्याखालची काळी वर्तुळे रात्री जागरण, मोबाईलचा वापर यामुळे. पण उपाय एकदम सोपा. थंडगार काकडीचे स्लाइस डोळ्यावर ठेवा, फक्त पंधरा मिनिटं. थंडी आणि ओलावा दोन्ही काम करतो. टीप क्रमांक चार, ॲसिडिटीसाठी अजवाईन आणि काळं मीठ. पोटात जळजळ होते का? मग अर्धा चमचा अजवाईन, चिमूटभर काळं मीठ पाण्याबरोबर घ्या. अगदी चमत्कारिक उपाय आहे. टीप क्रमांक पाच, चेहऱ्यावरील डागांसाठी बेसन आणि दही. सौंदर्य प्रसाधनापेक्षा स्वयंपाकघरातल्या बेसन दहीचा वापर करा. एक चमचा बेसन अधिक एक चमचा दही मिसळा, चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवा. त्वचा उजळते आणि डाग हलके होतात. टीप क्रमांक सहा, दातदुखीवर लसूण. दात दुखतोय आणि वेळ नाही डॉक्टरकडे जाण्यासाठी? अर्धा लसूण कापून दुखणाऱ्या दाताजवळ ठेवा. लसणामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण वेदना कमी करतात. टीप क्रमांक सात, कोरड्या त्वचेसाठी लिंबू आणि मध. कोरडी आणि निर्जीव त्वचा आहे का? यासाठी एक चमचा मध, दोन थेंब लिंबाचा रस एकत्र करा. चेहऱ्यावर लावा आणि दहा मिनिटांनी धुवा. त्वचा चमकदार आणि मऊ होते. टीप क्रमांक आठ, केसांसाठी मेथी पेस्ट. केस गळती थांबवायची आणि केस मऊ हवे आहेत का? मेथी भिजवून वाटा, केसांवर लावा आणि तीस मिनिटांनी धुवून टाका. केसांना नॅचरल स्पा मिळतो.
टीप क्रमांक नऊ, पचनासाठी केळ आणि तूप. बद्धकोष्ठतेचा त्रास आहे का? मग रोज सकाळी एक पिकलेलं केळ आणि एक चमचा साजूक तूप खा. पोट मोकळं आणि दिवस हलका फुलका. टीप क्रमांक दहा, घशासाठी मीठ पाण्याच्या गुळण्या. घसा दुखतोय किंवा खवखवतोय का? कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करा. दिवसातून दोन वेळा केल्या की घसा मस्त साफ होतो. हे उपाय तुमच्या आजी आजोबांनी सांगितलेले आहेत, पण आजही ते सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये आहेत. तुम्हाला कुठला उपाय सगळ्यात जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.